आपल्या इंडिकेटरनुसार वर्क करायचंय, माझ्यासोबत करायचंय, तर तुम्ही त्याचे प्रीमियम भरून तुम्ही करू शकता डेली माझ्यासोबत. मी कंटिन्यू 6 तास मार्केटमध्ये trading करत नाही. माझं पार्लेचं बिस्किट मी चहामध्ये फक्त trading पुरताच बुडवतो. 6 तास मला बिस्किट बुडवायची गरज लागत नाही. आपण जसं बिस्किट बुडवतो, पटकन खातो, टेस्ट येते. जर आपण ते कंटिन्यू बुडवून ठेवलं, एक ट्रेड झालं, आता पुढचं काय, सीए घेऊ, पी घेऊ, हे करू, ते करू, काही गरज नाही, कशाचं काही नसतं. तुम्हाला तसं कधीच करायचं नसतं. एकदा तुम्हाला प्रॉफिट झालं, मार्केट सोडून द्या, दुकान बंद करा, आपापल्या कामाला लागले. पण जर बोटं जर वळवळ करतात तर जे मेंदूमध्ये आपल्याला हे झालंच आहे की बाबा नाही, अर्ध्या तासात 2 तासात, मग 6 तासात किती होईल, अजून 4 ट्रेड घेतले तर किती होईल. माणसाने ही ग्रीड बंद करायची आणि या ग्रीडमुळेच आजपर्यंत आपण लॉस करत आलो. एक स्वतःच लिमिट ठेवा ना. जसं मी आता माझ्या अल्गोला मी सेट केल्याप्रमाणे मी रोज 1000 रुपये, 3000 झाले काय, 4000 झाले काय, लॉस हा झाला तरी मला 1000 रुपये दिवसाचा दिसणारच आहे, काहीच टेन्शन नाही. 100 दिवसाला 100,000 रुपये मी काढणार, माझे 1 लाखाचं कॅपिटल 100 दिवसात ते डबल होऊन जाणार. पण हा गल्लीत कोणी करतंय, त्याने 800 क्वांटिटी टाकली, 20 पॉईंटात एक्झिट झाला, त्याला 40,000 प्रॉफिट मिळालं, या अमक्याला एवढं मिळालं आणि मी आपला 1000-1000 रुपयावर. नेहमी लक्षात ठेवा की trading करायच्या पद्धतीच भरपूर आहे, पण तुम्ही योग्यरित्या जर चालत असाल मार्केटनुसार पैसा तुम्हाला मिळणारच आहे, पण ग्रीड करून नका करू, रिस्क रिवॉर्ड मेंटेन ठेवा जास्तीत जास्त. मग आता माझं हे अल्गो चालू आहे ना, तर याच्यामध्ये माझी रिस्क कितीची, 1 लाखाला 1 लॉटची, म्हणजे 1 लॉट माझा कितीला जातो, 17 ते 20 हजार, म्हणजे मी लाखाला फक्त 20% रिस्क घेतलेली पूर्ण महिनाभरासाठी. नुकसान झालं तर त्याच्या 20 हजारातच होणार आहे, पूर्ण लाखभर रुपयात होणार नाहीये. पण हा मागं बॅकअप ठेवायचा असतो.